सुनैनाच्या डोक्यात विचारांची ये-जा सुरू होती. पहाटेच्या नीरव शांततेत अकस्मात होणाऱ्या गजराने ती अचानक भानावर आली. 5:30? अरे बापरे! अचानक तिला जाणीव झाली की आजचा दिवस रोजच्या दिवसापेक्षा थोडा वेगळा होता. घाईघाईने उठून ती खोलीच्या बाहेर आली. अखिलच्या खोलीत तिने डोकावून पाहिलं, तो साखर झोपेत होता. अखिल अरविंद आणि सुनैनाचा एकुलता एक मुलगा. त्याच्याकडे ती कौतुकाने बघत होती. तिच्या लगेच लक्षात आलं की अखिल बहुधा उशिरा झोपला असावा. त्याला न उठवता ती थेट स्वयंपाकघरात गेली आणि चहा मांडला. बाहेर गुलाबी सूर्यकिरण पसरले होते. स्वयंपाकघरातल्या खिडकीबाहेरच्या आंब्याच्या झाडावर कोकिळा गात होती. हे सगळं आधी सुनैनाला स्फूर्ती देत असे, पण आजकाल तिला ह्या गोष्टी नीरस वाटत होत्या. तिच्या मागोमाग अरविंद पण उठला. बाहेर येता येता त्याने पण अखिलकडे डोकावले. तो स्वयंपाकघराच्या दाराशी येऊन सुनैनाला म्हणाला, काय आज चिरंजीव उठले नाहीत अजून? नाही रे, तो इतका गाढ झोपलाय, झोपू देत. रात्री उशिरा झोपला असावा कदाचित. मुद्दामच उठवलं नाही त्याला. शांत झोप लागली आहे बरेच दिवसांनी. मला तर झोपच नाही लागली, सुनैना म्हणाली. अरविंद हसत तिची खोड काढत तिला म्हणाला, अगं 12वीचा निकाल अखिलचा आहे, तुझा नाही. सगळं छान होईल बघ. मस्त टक्क्यांनी उत्तीर्ण होतील आपले चिरंजीव, काळजी नसावी. आज अखिलचा 12वीचा निकाल होता. त्याला सायंटिस्ट व्हायचं होतं आणि त्याने त्याकरता मेहनतही तशीच घेतली होती. सुनैना अरविंदला उत्तर देत म्हणाली, हो रे, अखिलने तर मेहनत केलीच आहे, पण मला सारखं सायलीबद्दल वाईट वाटतं. इतकी हुशार मुलगी, असं का म्हणून व्हावं तिच्यासोबत? तिला खूप शिकायचं आहे रे. सायली म्हणजे सुनैनाच्या घरी काम करणाऱ्या सविताची मुलगी. ती आणि अखिल दोघे सोबत अभ्यास करायचे आणि सुनैना दोघांचा अभ्यास घ्यायची अगदी लहानपणापासून. सायली पण हुशार मुलगी होती. सुनैना आणि अरविंद यांनी सायलीला अगदी मुलीसारखं वागवलं होतं. पण मागच्या काही महिन्यांपासून सायली सारखी आजारी राहायची. एक दिवस सुनैना स्वतः तिला डॉक्टरकडे घेऊन गेली. सगळ्या टेस्ट झाल्यावर त्यांच्या लक्षात आलं की सायलीचं हृदय खूप नाजूक आहे आणि अशा परिस्थितीत फक्त एकच उपाय होता, तो म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट. सायलीचं स्वप्न होतं, तिला अजून शिकायचं होतं, डॉक्टर व्हायचं होतं. तिचं ते स्वप्न आता तिला अशक्य वाटत होतं. सविताची परिस्थिती हलाखीची होती. सायली तिचा खूप मोठा आधार होती आणि तिची ही अवस्था ऐकून सविताच्या पायाखालची जमीनच निसटली होती. ती घरकामं करून कसंबसं तिचं घर चालवत होती. त्यात आधी चार पोरं आणि नवऱ्याच्या आजारपणात तिचा खूप पैसा खर्च झाला होता. सायलीच्या शिक्षणाचा खर्च सुनैना आणि अरविंद करत होते, पण आता तिच्या ह्या आजारपणाकरता येणारा खर्च सविताला न परवडण्यासारखा होता. ती एका समाजसेविकेच्या घरी काम करायची आणि तिला सायलीची माहिती देताच तिने तिच्याकडून सगळे प्रयत्न सुरू केले होते. सविता दुधाचे पाकीट घेत आत आली तेव्हा 7 वाजले होते. आज तिला कामं लवकर आटपून सायलीसोबत कॉलेजला जायचे होते. अखिल उठला आणि बाहेर आला. अरविंद पेपर वाचत सोफ्यावर बसला होता आणि सुनैना स्वयंपाकघरात तिची कामं उरकत होती. सविता सुनैनाला त्या समाजसेविकेबद्दल माहिती देत होती. ताई, ती ज्योतिताई खूप प्रयत्न करत आहेत, पण. तेवढ्यात सायली आली आणि सविता तिथेच बोलायचं थांबली. सायली आणि अखिल आज खूप खुश होते आणि थोडी भीती पण होती त्यांच्या मनात. अखिल सायलीला चिडवत म्हणाला, अरे सायली, तू पेढे पण घेऊन आलीस? निकाल तर कळू देत, उगाच पेढे वाया नको जायला काय? सायली रागावून सुनैनाला म्हणाली, बघा ना काकू, दादाला माझ्यावर विश्वासच नाही. सुनैना तिला हसत म्हणाली, अगं तो तुझी खोड काढतोय, तू लक्ष नको देऊस. अरविंद आणि अखिल त्यांच्या कॉलेजमध्ये पोहोचले. ते थेट प्रिन्सिपॉलच्या केबिनमध्ये जाऊन उभे होते. एक पिऊननी त्यांना तसा निरोप दिला होता. केबिनमध्ये जाताच प्रिन्सिपॉल सरांनी दोघांचेही अभिनंदन केले आणि अखिल त्यांच्या कॉलेजमधून पहिला आलाय आणि नेहमीप्रमाणे सायली दुसरी आली आहे असे सांगत असताना सायली आणि सविता तिथे आलेत. दोघे खूप खुश होते. सगळ्या मित्रमैत्रिणींशी आणि शिक्षक वर्गाशी ते दोघे उत्साहाने बोलत होते. सुनैनाला खूप उत्सुकता होती, पण तिचा फोन ना अरविंद उचलत होता ना अखिल. ती आता अस्वस्थ झाली होती. अंगणातून आत, आतून अंगणात फेऱ्या मारत होती. अजून कसे आले नाहीत हे लोक? फोन पण उचलत नाहीत. काय झालं असेल? आता उत्सुकतेची जागा काळजीने घेतली होती. तिला गाडीचा आवाज आला तशीच ती बाहेर धावली. पाहते तर अरविंद आणि अखिल दोघे गाडीतून उतरून जड पावलांनी घराकडे येत होते आणि दोघांचेही चेहरे पडलेले होते. सुनैनाच्या काळजाचा ठोका चुकला. तिने अखिलचे हात आपल्या हातात घेतले आणि विचारले, काय झालं अखिल, तुझा चेहरा असा का दिसतोय? अरविंद, अरे तू तरी सांग, मी कधीची फोन करते, सायली कुठे आहे? त्या दोघी तुमच्यासोबत येतील असं वाटलं होतं मला. अरे बोला काहीतरी. आता सुनैना रडणार तेवढ्यात अरविंदला हसू फुटले आणि दोघे मिश्किलपणे हसू लागले. अखिलने आईला कळकळून मिठी मारली. मी कॉलेजमधून पहिला आलो आई आणि सायली दुसरी, असे म्हणत सुनैनाला तो आत घेऊन गेला. सुनैनाच्या डोळ्यातली काळजीची जागा आता आनंदाश्रूंनी घेतली होती. ती त्यांच्या डोळ्यातला आनंद आणि उत्साह न्याहाळत होती. तिचे आणि अरविंदचे डोळे पाणावले होते. ती पटकन आत गेली, देवाजवळ दिवा लावला. तिघांनी मग देवाला नमस्कार केला. अखिलने पेढ्यांचा नैवेद्य दाखवला. आई वडिलांना नमस्कार केला. सुनैनाने त्याला पेढा भरवला आणि तेवढ्यात सुनैनाचा फोन वाजला. हॅलो आई, अगं निखिलला 97% पडलेत. हो, देते त्याला. हॅलो आजी, इथूनच नमस्कार तुला आणि आजोबांना पण सांग नक्की. आईला देतो म्हणत त्याला आलेला फोन त्याने घेतला. इकडे अरविंदचा फोन वाजला. हॅलो बाबा. हो, अखिल कॉलेजमधून पहिला आलाय. देतो थांबा. आजोबा, तुमचे आशीर्वाद होते ना सोबत. आजीला आणि तुम्हाला माझा नमस्कार. परत तो त्याच्या फोनमध्ये गुंतला. एकसारखे फोन वाजत होते आणि आई वडील पोराचं कौतुक दिमाखात सगळ्यांना सांगत होते. तेवढ्यात अखिल तयार होऊन बाहेर आला. आई, बघ तू घेतलेला टी शर्ट घातलाय. मस्त फिटिंग आहे बरं. माझ्याकरता तूच बेस्ट शॉपिंग करतेस. म्हणत तो बूट घालू लागला. अरे आता कुठे निघालास? जेवून जा. नाही आई, सगळे पार्टी मागतायत. बाबा जरा पैसे देता का? अरे त्यात काय, आज तो हम बहुत खुश है, ये लो और एन्जॉय करो. अरविंदने त्याला पैसे दिले आणि अखिल निघाला. जाता जाता मी उशिरा येईल, काळजी नसावी म्हणत गाडीला किक मारली आणि थेट गेट पार केले. सुनैना त्याच्याकडे तो वळेपर्यंत बघत राहिली. अरविंद आणि सुनैना खुश होते. सारखे फोन सुरूच होते. त्या दोघांना अखिलशिवाय जेवण कसं जाणार? पण जेवले आणि अरविंदने सुट्टी घेतली होती. सुनैनाला रात्रभर झोप नव्हती. ते दोघे जरा आडवे झाले आणि कधी त्यांना झोप लागली ते कळलेच नाही. संध्याकाळचे 4 वाजले होते. अरविंदच्या मोबाईलच्या रिंगने दोघांची झोप उडाली. अरविंदने अर्धवट झोपेत डोळे चोळत फोन रिसीव्ह केला. तो नंबर अननोन होता. हॅलो, तुम्ही अरविंद साठे का? हो बोलतोय. आपण कोण? मी इन्स्पेक्टर मानकर. साहेब, तुमच्या मुलाचा अपघात झालाय. ताबडतोब केअर हॉस्पिटलला या. अरविंद 2 मिनिट स्तब्ध झाला. नको ते विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले. सुनैना अरविंदला बघून घाबरली. काय झालं अरविंद? कुणाचा फोन होता? अरे बोल ना, काय झालंय? अरविंदने सुनैनाला सांगताच ती तशीच उठली. तिने पर्स घेतली, सगळे कार्ड्स, पैसे सोबत घेतले आणि घाईघाईत दोघे बाहेर पडत होते. तेवढ्यात सुनैनाचं लक्ष अखिलच्या हेल्मेटकडे गेलं. न विसरता हेल्मेट घालणारा मुलगा आज कसा विसरला? तिच्या डोक्यात नको ते विचार आलेत आणि तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. पण तिने स्वतःला सांभाळून घेतलं आणि दोघं हॉस्पिटलला पोचले. तिथे खूप गर्दी पाहून दोघे घाबरले. इन्स्पेक्टर समोरच उभे होते. अरविंदने विचारले, काय झालं साहेब? मी अरविंद, अरविंद साठे, अखिलचा बाबा मी. इन्स्पेक्टरांनी अरविंदची आणि डॉक्टरची भेट घालून दिली. डॉक्टर, अखिल कसा आहे? कुठे लागलं त्याला? फ्रॅक्चर आहे का? ऑपरेट नाही ना करावं लागणार? प्लीज डॉक्टर, काही बोला प्लीज. डॉक्टरने अरविंदला कॅबिनमध्ये नेलं, बसायला सांगितलं. अरविंद आता थरथरत्या हातांनी खुर्ची ओढत बसला. डॉक्टर म्हणत अरविंदचे डोळे पाणावले होते. त्याला पुढे बोलता येईना. डॉक्टरच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव, त्या केबिनमधला तणाव, शांतता त्याला आता सहन होत नव्हती. शेवटी डॉक्टर म्हणाले, हे बघा मिस्टर साठे, मी तुमच्या भावना समजू शकतो. आम्ही सगळ्या बाजूंनी प्रयत्न केला. We are sorry to say Akhil is no more with us. Brain dead. तो व्हेंटिलेटरवर आहे, पण परत कधीच डोळे उघडू शकणार नाही.
अखिल, नाही, हे खोटं आहे. डॉक्टर, प्लीज त्याला वाचवा. सुनैना दारात उभ्या उभ्या कोसळली. आता अरविंदचा श्वास थांबला होता. त्याच्या डोळ्यापुढे अंधारी आली होती. तो शून्यात बघत होता. डॉक्टर अखिलचा आज निकाल होता. तो कॉलेजमधून पहिला आलाय आणि त्याला सायंटिस्ट व्हायचंय. असा कसा तो हार मानेल? नाही, मी त्याला हरू देणार नाही. तेवढ्यात अरविंदचे मित्र तिथे आले. सुनैनाला आणि अरविंदला आवरणं अशक्य होतं. त्यांचा आक्रोश असह्य होता. डॉक्टरने अरविंदला आत बोलावले. मिस्टर साठे, मला माहिती आहे की ही वेळ हे बोलण्याची नाही, पण मी एक डॉक्टर आहे त्या नात्याने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि तुमचा निर्णय लवकरात लवकर मिळावा अशी आशा आहे. अखिलला जिवंत ठेवण्याचा एक उपाय आहे. अरविंदने डॉक्टरचे पाय धरले. डॉक्टर, तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे. अरविंद उठला. आमच्याकडे खूप कमी पेशंट्स येतात जे ब्रेन डेड असतात आणि फक्त अशाच लोकांचे अवयव आम्ही गरजू लोकांना ट्रान्सप्लांट करू शकतो. एखाद्या गरजू व्यक्तीला अवयव दान करून त्याचा जीव वाचवू शकतो. पण ह्याला तुमची सहमती लागेल. इन्स्पेक्टरचे NOC लागेल आणि हे सगळं कायद्याने होईल. अरविंदला काहीच कळत नाही. डॉक्टर असं का म्हणतायत? काय सुरू आहे हे? इथे मी तुमच्या पाया पडतोय की माझ्या मुलाला वाचवा आणि तुम्ही. हे सगळं सुनैना ऐकत होती. तेवढ्यात तिच्या खांद्यावर तिला एक स्पर्श जाणवतो. ती मागे वळून पाहते. मी डॉक्टर ज्योती. मी समाजसेविका आहे. सुनैनाला ते नाव ओळखीचे वाटले. मी तुमच्या भावना समजू शकते, पण थोडा विचार करा. आज तुमच्या मुलामुळे किती लोकांचे जीव वाचतील, किती लोकांना जीवनदान मिळेल. सुनैनाला तिच्या भावाची आठवण येते. त्याला किडनी न मिळाल्यामुळे त्याचा झालेला मृत्यू. सुनैना आणि अरविंद स्थिरावतात. दोघे एकमेकांचा हात हातात घेतात आणि खूप वेळ तसेच बसले असतात. शेवटी सुनैना उठते, स्वतःला सावरत डॉक्टरकडे जाते आणि अवयवदानाचा फॉर्म मागते. अरविंद आणि सुनैना तो फॉर्म भरतात. अखिलचे सगळे अवयव दान करण्यात आमची हरकत नाही आणि दोघांच्या सह्या. सुनैना ICUमध्ये जाते. अखिलच्या हृदयाचे ठोके ती पूर्ण जीव कानात ओतून ऐकते. त्याच्या डोक्यावरून शेवटचा हात फिरवते. तिच्यासमोर अखिलच्या लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी जिवंत होतात आणि ती अश्रूंना वाटा देते. तेवढ्यात तिची बाहेर नजर जाते. तिथे सायली उभी असते. ज्योती समाजसेविका, सायली हार्ट ट्रान्सप्लांट. सुनैना धावत बाहेर येते आणि सायलीला घट्ट मिठी मारते. सायली आणि सविता मान खाली करून हात जोडून उभ्या असतात. त्या दोघींच्या डोळ्यात अरविंद आणि सुनैनाबद्दल दुःख, कृतज्ञता आणि प्रेम ओसंडून वाहताना दिसतं. सायली ऑपरेशन टेबलवर तिच्या स्वप्नांना पूर्ण होताना बघत असते. तिने आपला भाऊ गमावलेला असतो, पण जाता जाता त्याने तिची रक्षा करण्याचे वचन चोख निभावलेले असते. सायली शुद्धीवर येते आणि नवीन हृदयासोबत नवीन जीवन जगण्यास तयार असते. सुनैना सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि तिच्या हृदयाचे ठोके ऐकण्याकरता अलगद मान खाली नेते. तिला हृदयाचे ठोके ऐकू येताच आनंदाने ती अरविंदला जवळ बोलवते. ऐक अरविंद, अखिल जिवंत आहे. अरविंदचे डोळे पाणावतात. तो पण प्रेमाने सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, सुखात राहा बेटा. सुनैना आणि अरविंदला त्यांच्या दुःखाच्या गावातून बाहेर आणण्यात सायलीचा खूप मोठा वाटा आहे. अखिलचं हृदय आता सायलीच्या शरीरात जगतंय. सायलीला MBBSला ॲडमिशन मिळाली आहे. तिचा सगळा खर्च अजूनही अरविंद आणि सुनैना करतायत. अखिल तर गेला, पण जाताना खूप लोकांना जीवनदान देऊन गेला. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.